आयोजक अस नाव मनोरंजनाच सूट काही नाही दोन्ही पाहिजे सुटी मला काय करताय असुकटुक तस नाही दोन्ही पाहिजे एकदा वहिनी काय झालं तया कळलं सगळ्यांना मळ्या कळलं सगळ्यांना वहिनी कळालं हा तरी पण एकदा मी समजवणार नका चला कळया दोन्ही पाय येतातच टाकायचे असं नाही ओके चला म्ह हा सोबत दोन्ही पाय सोबत तळ्या म्हणून पुढे आलाय त्या पुढं थांबा ज्या पुढं कोण कोण पुढे आल्या तुम्ही पण आलता या पुढं या तुम्ही दोघे आले होते या अजून तिकडे कोण कोण आलत्या मी सकाळी ज्या ज्या बोलले होते करी तुम्ही नका सांग तुम्ही आल त्या पुढं या पुढं अजून कोण आल तुम्ही कोण कोण आल त्या तुमच्यातलं कोणी आलं नव्हतं तिथं तुमच्या जागेवर तुम्ही कुठं आलत्या पुढं हा या आशा चुकून तुम्ही उड्या मारल्या की तुम्ही आवड आता पहिला डाव भूताचा म्हणून मा पण याच्यानंतर भूताचा डाव नसतो सटवीचा डाव नसतो कशाचा डाव नसतो याच्यानंतर ज्या वेळी आठवतील त्या उठवते ओके थांबा चला रेडी थांबा चला रेडी चल का वेडी व्यवस्थित खेळा आता कमी पडती जागा कोणाचं तुम्हाला जागा कमी पडती तुम्ही पाठी माग चा एक मिनिट चल का सर का भेडी मिनिट हां बघा आता मिळाले थांबा एक मिनटं थांबा तुम्हाला घेतो लगेच आता पुरती जागा हां चला रेडी एक दोन तीन हां मी आढवा ना हां चला रेडी म्हणया

या महिने चला हां या या तुम्ही चला एक दोन ठीक ह्या हा गास दोन सात चला बया कोण आहे <laughs> <जला? काई> <laughs> <जाला? laughs> ते कुठला पवार म्हणली तू अक्षय पवार कोण आहे हा आता व्हिडिओ आल्याच घरी भांडूनच आहे काय झालं काय झालं घालता का पुढं बघा बाई आलता का नाही का थांबा हा चल बाई मी पण खेळतो थांबा चला एक दोन

या बहिणी इकडे या इकडे रेखा बहिणी केले या सर काही बायक येतो नको तुम्हाला त्रास होईल तिथे हा चला व्यवस्थित खेळावे तुमचं नाव काय म्हणलं बहिणी बहिणी तुमच्या नावाची चला एक दोन तीन तुमचं नाव रंजना असतं आयोजित वहिनीचं नाव पण रंजना असते सूट काही नाही दोन्ही पहिल्या एकदा सुटी महाराज तर मी काय करताय असं टुकडू तसं नाही तू नि पाहिजे एकदाच त्यांना वाटलं आपल्या रंजना ताई नावत आहेत माझं पण नाव रंजना आहे काहीतरी सुट मिळेल आपल्याला पण तसं काही नाही डॉक्टर मॅडम कुठं आहे तुमचं हॉस्पिटल गव्हर्नमेंट हॉस्पिटल सातारा गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे नक्की महिलांचे काही प्रॉब्लेम असतील काही आडी अडचणी असतील तर यांना गव्हर्नमेंट हॉस्पिटलला नक्की भेटा मदत करताना हा मैत्री फाउंडेशनचं नाव सांगा चला रेडी वेगळी चलडी एक दोन तीन आता एकटेच चल चलरडी एक दोन तीन अंगा गेल्या दुसऱ्या डॉक्टरला मी घेऊन गेल्या इकडे फोन गेलो इकडे फोन गेलं शेवटच्या शेवटच्या काय

या या अजून या डॉक्टर मॅडम केल्या तुमच्यासाठी जागा आहे या या हां हे बघा तुमचं नाव रेखा आहे म्हणून मी तुम्हाला परत चान्स देतो तुम्ही फास्ट म्हणू नका थोडं टाईम द्या मला म्हणजे मी तुम्हाला टाइम दिला तुम्ही मी असं असं काय डॉक्टर काय झालं मागतो हां थांबा चला रेडी एक दोन

हे हे, हे स्वी करेल आवाज येतोय ना हॅलो चेक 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 येतोय ना का? आवाज येतोय ना तुमच्याकडे शंभर टक्के जिओचं कारण आहे एअरटेल आहे का चांगला आवाज येतो याचा या बा कोण नाही चला रेडी एक दोन तीन यावर चला रेडी एक दोन तीन सुधारले सगळ्यात चला एक दोन तीन तळ्यात तुम्ही दोन्ही पायला करा याच्याकडे बघा दोन्ही नाटात जाऊन द्या मी तुमचं हे असं बंद करा ओके तुमचं एक पाहिला तर आकाशे बांगणार कसं

काही प्रॉब्लेम नाही ना मागवायचं नायचं चला एक दोन तीन हा चला एक दोन जरा रेखा महिने आहेत ना या, या हा चला रेडी एक दोन बहिणी तुम्ही उद्या मार्गावर बसले मला माझं ते काम नाही करा चला एक दोन तीन एक दोन जवा चल तु का सराज त्या वहिणी तुम्हाला दाखवून गेलाय आणि या तीन वहिनी मिळाल्या आहेत आपल्याला पहिल्या गेम मधून तीन सेमी फायनलिस्ट काय काळात